खालून
प्रवास करायचा झाला तर ते जवळजवळ 2 तास तिथेच जातात. तो तर या फांदीवर उडी मारल्यान की दुसरी फांदी आणि त्याच्यावर धरलेलो आंबो सगळं खाली पडून पडता.
अंतर कमी आहे. हां,
पण नाही, ते मुंबईवाले आले तिकडे चालतच नाही कोण.
चालतच नाही.
नाही.
आणि पोस्ट ऑफिसमध्ये सेवा मिळते का तुम्हाला नीट?
माझ कोणतरी 2000 जो देतो ना, तर असा हजार मोबाईलवर बारको तरी दाखवलं असतं.
होय काय?
मग माझ्याकडेच कोण देत नाही. हे वाटियन पाणी ह्या विहिरीचा भरलेला आम्ही.
हं. होय.
हा, वाटियन पाणी की खंय टावर बांधित असले लोक, तो बांधू देत नाही.
गुड मॉर्निंग, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आत्ता आलेली आहे हर्चे गावात आणि हर्चे गावात माझा आजचा दुसरा दिवस आहे. तर मी आत्ता फिरते थोडंसं गाव आणि मामा गेला आहे बागेत, तर मी तिकडे आता जाते, चालत चालले. जाता जाता तुम्हाला गाव दाखवते. हर्चे गाव म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की sachin tendulkar यांचं गाव, म्हणजे माझं आजोळ. <laughs> कारण इथे आता आजचा दुसरा दिवस आहे माझा, पण माझा मोबाईल पूर्णपणे बंद आहे. इथे फक्त आहे BSNL आणि BSNLचं तेवढं नेटवर्क नाही आहे BSNL त्याचं पण. लोकं म्हणत असतील की कुठे भूमिगत झाली. <laughs> तसंही गाव खूप सुंदर आहे. बाकी म्हणजे इथे झाडं, आंबे, फळं सगळी विपुल प्रमाणात मिळतात इकडे. फक्त नेटवर्कचा थोडासा प्रॉब्लेम आहे. आणि इथे मी मामाच्या गावी बऱ्याच वर्षांनी आता राहायला आले आहे मी.
बाबूला अजून काजू वाढायला.
मामा, तर तुझ्या इकडे आल्यावर फोन चालू की बंद?
नाही, आमचे सगळेच बंदच फोन असतात कायमचे. वरती जर सड्यावरती गेलो तरच नेटवर्क, नाही ते इकडे कायमचं म्हणजे येते जाते, कधी नाही
हां,
ते बाबू.
आठ बँक पण गावामध्ये नाही.
बँक पण नाही गावात, बँक पण नाही, कारण नेट नाही.
हा, गाड्यांची पण तशी व्यवस्था नाही.
हां,
त्या जिकडे तिकडे ह्या गावातून त्या गावामध्ये, त्या गावातून त्या गावामध्ये फिरवलेल्या गाड्या.
कुठला फोन आहे तुझा? BSNLचं नेटवर्क कसं आहे?
घरी जाताय? BSNLचं ठीक आहे, पण मध्ये मध्ये बंद असतं.
नेट चालतो चांगला? इंटरनेट चालतो?
हा, म्हणजे रेंज असेल तर, पण बाकी जिओला वगैरे इथे रेंज नाही.
हां, मग तुला तेच सांगते पण.
नाही, ते मध्ये मध्ये जाते, त्यांची बिलं नाही भरलेली बोलतात, त्याच्यामुळे हे नाही आहे.
व्यवस्थित नाही.
आणि तो हरचं डोरल्याचा जो रोड 3-3.5 किलोमीटरचा खराब रोड आहे, त्याची व्यवस्था खूप एकदम बिकट आहे.
हां, हो काय?
हा, असं वाटते की आपण डोंगरावरूनच पडतो आहे.
म्हणजे रस्त्यांचे.
त्याच्याकडे पण कोण म्हणजे दुर्लक्ष झालेलं आहे, कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही.
हां हां हां
त्याच्यामुळे आजूबाजूच्या गावामधल्या ज्या गाड्या आहेत त्या इकडे येत पण नाहीत, कारण का रस्ते खराब.
हां,
हे हापूसचे आंबे.
हापूसचे आंबे आले आहेत, मोठे वाढलेत.
हा, आता हे मोठे झाले, हे बघ आता.
हां
हे आता 10 एक दिवसांनी काढायला होणार. फळ बघ त्यांचं किती कसं मोठं एकदम आहे ते.
हां, हे बघा आंबे.
हा, हे बघा.
वरती बघ, हे बघ.
तयार झाले, ऑर्डर द्या मामाला. हे बघा, हे हापूस आंबे आहेत. हा, केसरी आंबे पण आलेले आहेत.
अजून कमतरता म्हणजे हा जो बेनगी आणि हरच्यातला जो शेळवी गाव म्हणजे वाडी आहे हरच्यातली, तिथून जो ब्रिज म्हणजे व्हायला पाहिजे तो सुद्धा झालेला नाही.
हम्म. हा.
जवळजवळ 50 गावं जोडली जातील तो ब्रिज जर झाला तर.
पण दळणवळण नीट होत नाहीये.
ते नीट म्हणजे तिथून तरीने जर जायचं झालं तर म्हणजे होडी, होडीने प्रवास करायचा झाला तर तिथे जवळजवळ 2 तास तिथेच जातात.
हम्म.
तो तरिया असेल नसेल काही
अंतर कमी आहे ना.
हा, तरिया म्हणजे नाव चालवणारा.
सांगता येत नाही. हो, त्याच्यामुळे पलीकडच्या ज्या त्या गावच्या पलीकडे जाऊन गाड्या पकडायच्या झाल्या
झालं तर बरं आहे ना.
हम्म.
तर ते शक्य होत नाही.
हम्म.
रमेश आलाय काय?
नाही आले.
आबाजी आला.
बघा आंबे, मागच्या वेळा किल्ले तेव्हा नव्हते, आता बघा मोठे मोठे दिसत आहेत. वा, सगळीकडे आंब्यान झाड भरलंय.
निसर्ग समृद्धीने नटलेलं हे गाव आजही गावपण जपून आहे.
हे बघा.
फक्त थोडंसं संबंधित अधिकाऱ्यांनी या गावाच्या विकासाकडे लक्ष द्यायला हवं.
आणि ह्या वांदरांचा बंदोबस्त होतो हवे.
हो, तो आधी पहिलं करा वांदरांचा बंदोबस्त.
वांदर माकडं ह्यांना जो त्रास दिलेली आहे तो खूप त्रास आहे.
हम्म. हा. हम्म.
त्याच्यामुळे फांदी पण रवत नाहीत झाडावर.
होय होय.
त्यांचा वजन तरी किती, 70-80 किलोचा वजन असता.
एवढे मोठमोठे असतात ते वांदर?
होय होय. त्याच्यामुळे या फांदीवरून त्या फांदीवर उडी मारल्यान की दुसरी फांदी आणि त्याच्यावर धरलेलो आंबो सगळं खाली पडून पडता.
हा. हम्म. गावकऱ्यानो, मामानो, मामीनो, भावानो, बहिणीनो, थोडं विचार करा. या गावात तुमच्या म्हणजे माझ्या आजोळात सगळे फोन पुढच्या वेळेला मी येईन ना, सगळे फोन चालू हवेत.
लेटर आले.
मुलांना तुम्ही इकडे मोबाईलवर इंटरनेट बघता? यूट्यूब वगैरे लावता इकडे तुम्ही? का नाही लावत? कुठला कुठला नेट आहे?
BSNL.
पण BSNLच आहे ना, ते पण फोन नीट नाही चालत.
आणि ह्याचा जिओच असेल.
पण ते नीट नाही ना नेटवर्क आहे इकडे.
नाही,
तुमच्याकडे पाहुणे मंडळी मला सांगा इकडे येतात, ते बोंबलत नाही तिकडे आल्यावर? नेटवर्क नाही, फोन नाही चालत, फोन नाही चालत,
फोन नाही. ते मुंबईवाले आले तिकडे चालतच नाही फोन.
चालतच नाही.
नाही,
आणि पोस्ट ऑफिसमध्ये सेवा मिळते का तुम्हाला नीट? मोबाईल नाही नाही म्हणून नाही ना पोस्टाची पण सेवा, बँक पण नाही तुमच्या गावात.
कायम नाही, नाही कायम नाही भेटत.
मग तुम्हाला काय वाटतं, सगळे फोन चालू झाले पाहिजे की नाही?
बँक आमच्या इकडे. फोन चालू व्हायचं जायचं. तुम्ही कुठून आले?
माझं मामाचं गाव ना हे, नार्वेकर, परशुराम चंद्रकांत नार्वेकर.
कुठं? हा हा, ते ओळखलं.
हा मग आता माझा फोन 2 दिवस झाले बंद, मी वकील आहे.
हा होय काय?
<laughs> या
आम्ही शाळेत गेलो त्या वाटेन म्हटलं कोण शूटिंग करीत जाते तर.
बघता आल्यापासून माझा फोन बंद, म्हणून म्हटलं जरा बनवूया व्हिडिओ. गावातल्या लोकांनी प्रयत्न केले पाहिजेत ना, फोन मेन आहे आपला. तुमचं नाव काय?
हो तेच आहे. माझं नाव वासंती वसंत वाडेकर.
मग तुम्ही माझ्या आईला ओळखत असणार ना?
हो, मामा सगळे ओळखीच आमचे, आपल्याच गावातले.
करते. <laughs>
ही आमची वरची वाडी, ती नार्वेकर वाडी.
हां. जिओचं नेटवर्क आलं तर ते वरच्या वाडीत, म्हणजेच थोडंसं उंचावर गेलं तर, आणि ते पण क्वचितच नेटवर्क असतं. होय होय.
हा, कशासाठी बघायचा?
काय म्हणतो, बरं आहे ना?
बोल.
बरं आहेस ना?
अगं तुझ्या आशीर्वादाने बरोबर, नाही तर काय राहावं भाऊजी आमचे राहून दे.
बरं, सांग मला, इकडे कुठलं कार्ड वापरतो?
हा, याला माझं काय मोबाईल नाही
मोबाईलला
मोबाईल नाही?
नाही, अजिबात नाही माझा.
BSNL.
काय आहे, मी आयझार
BSNL
BSNL.
2000चा कोणच्याकडे मागे होत.
बोंबलून सांगतोय लागत नाही, नाही लागत.
मी तुझ्यासारखा माझ कोणतरी 2000 जो देतो ना, तर असा आयझार मोबाईल बारको जरी दाखवला असतो, मग माझ्याकडेच कोण देत नाही.
BSNL बोंबलून सांगतोय नाही लागत. <laughs> होय काय? बरं, काय गावात बाकीचे नेटवर्क नाही कुठल्याच फोनचं?
कुठलंच नाही, जिओ नाही, काय नाही, फक्त BSNL.
मग आता व्हायचं कसं? 2-3 दिवस झाले माझे, आज तिसरा दिवस फोन नाही.
हो, तुम्हाला रेंजच नसेल इथे तिकडं, अजिबात नाही, रेंजच नाही तर काहीच नाही.
पण कसं व्हायचं? माझे सगळे व्यवहार ठप्प झाले, काम माझा बंद झाला.
करणार बोलते ते जिओच आणत होते.
नाही नाही, मग तू असा आहे ना, हो टप्प बाजार आहे हरच्या गावात टप्प घालायचो आणि तुमचा व्यवहार असो का चाललो आहे असा त्याचा विचारायचा.
हां हां, ताच करूचा हाय आता.
अगं तुझी व्यवस्था सांग ना, कुठचे नंबर झाले
काय प्रॉब्लेम काय झालाय फोन नाही म्हणून?
आता आम्हाला कुठे अंगणवाड्यांचं सुद्धा नेट आहे. अंगणवाडीला आमचं सगळं नेटला लाईट वगैरे गेलं की सगळं हे झालं.
लाईट वगैरे गेला की नेटवर्क
हां, मी म्हणून ते हे घेऊन आली ना.
शूटिंग करते तुझी. <laughs> मग काहीच नाही अंगणवाडीचं पण काम नाही.
काय झालं अंगणवाडीचा?
अंगणवाडीला रे हे सगळं मोबाईलवर काम, मग ते पण BSNL रेंजच नसते 3-3 दिवस.
हां
BSNL पण मग सगळं तसंच, तो पण मग नाही लागत म्हणून मग
हां, हाय जो मोबाईल तो पण बोंबलून सांगतो नाही लागत.
नाहीच लागत.
करणार काय? हो, काहीच नाही हो.
पुढचं बाजार
मग
नेटवर्कच खूप आणि इतर कुठल्या ह्याला पण नेटवर्क नाही.
पण बँक नाही, मुलं कशी पुढे जायची तुमची?
हो, तुमचं पुढचं बाजार.
अशी तुमच्या गावची व्यथा आहे.
एवढं असून पण याचा आहे, नाही तर काय.
अरे पण तो तुमचा पगार वाढ झाली काय मग?
नाही नाही, पगारवाढ काय, पगार.
खाली
अरे या विहिरीची काय अवस्था झाली? मी लहानपणी यायची, सगळी माणसं या विहिरीत पाणी भरायची पहिली.
तो विहिरी नव्हे. हा, पहिले भरायची जुनी माणसा.
हां
हा, अक्कनवाडी, हा अक्कनवाडी लग्न असून दे काय असून दे, वाटियन पाणी ह्या विहिरीचा भरलेला आम्ही.
हां, होय.
हा, वाटियन पाणी कृष्णा वाडेकर होतो. हा, तेव्हा विहीर खोदलेली तिनसांची.
हम्म हम्म.
हा, कृष्णा वाडेकर साक्षी आहे.
होय काय? चल.
हा, काय झाली आहे ती बघा आता, पाना पातोळा काय झाला आहे का?
हां हां. इकडे आता मी बऱ्याच वर्षातून फिरताय.
हा, वर्षा तो तिकडनं.
काय शीतल नाही ना?
हा, अहो चिचल नव्हे, गोपाळाचा होता मोठा.
रतन मावशी. हा, रतनची लेक ना?
होय,
हा असा मग रतन मला माझा गोपाळ खालतो.
अगे त्याचे
गोपाळाचा तो
गोपाळ माझ्या बापसाचं नाव.
बापू.
बापसाचा ते टावर आहे ना, ती फोनची रेंज गावत नाही,
कसे आहेत? मी ओळखते ना.
हा हा हा, तिथे रेंज मिळते जरा.
त्याची ऍड करायची. का झाला त्याचा आता मगाशी त्यासच गावली रेंज, म्हणून म्हणता इकडे बघा हवा होता जरा काहीतरी काय आहे म्हणता लागला असता.
हा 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 हा.
हा, पण हा
गावात नेट नाही.
पण नाही कॅश केलंच नाही मारतो मारतो खातो.
हो. ती मुंबईची फॅशन आहे. तुम्हाला म्हाताऱ्यांचा का ठेवा.
ते गेले.
परवाच्या दिवशी इलाय.
फोटो काढला ना बघ तिना.
कळला, मी लहानपणी यायचोय ना. होय, आता वकील आहे.
हा. होय.
फोन कुठला वापरता? कार्ड कुठलं आहे तुमचं?
बेसिनचं.
मग कसं आहे नेटवर्क?
कधी रेंज असते कधी नसते. तो
आणि तुमच्या गावातली पाहुणी समजा मुंबईहून पाहुणी आली तर त्यांची कंप्लेंट का असते?
त्यांचे फोनच बंद असतात मग.
आहे ना?
हा हा, जेव्हा कुठे जातील सीमेवर ना, गाडी घोड्यात जायचं असेल तर तिथे त्यांना रेंज मिळते.
हां.
कोणची रेट केलं?
हा, आम्हाला नेटची सोय करून द्या बस. बाकी आम्हाला
कुठलं कुठलं कार्ड आहे तुमचं?
ताच हवा आहे.
BSNL तर अजिबात रेंज नसते.
मग बाकीचे फोन?
BSNL, Jio.
हां.
तुझा पण सांग.
जिओ कुठे वर गेलात ना तर असते रेंज, नाही तर नसते.
हम्म.
मग आता तुमच्या मुलांचा अभ्यास बिभ्यास समजा ऑनलाईन झाला तर मग कसं होणार?
ऑनलाईन असेल तर मग काय नाही होत, काय करणार.
मध्ये
BSNLच्या रेंजची चांगली सोय करून द्या बस.
BSNL कशाला, बाकीचे नको कार्ड चालू?
BSNL, Jio, आयडिया.
बाकीचे आता बाकीचे लोक जर तुमच्याकडे कोण पाहुणे आलेत, हां, तर फोन बंद त्यांचे.
हा.
मग आता इतर सोयी होत आहे तिथे गावात, मग ह्या सोयी नको का?
होय होय, बरोबर. होणार, इथे होणार होती सोय, पण गावातले देत नाही.
तुम्ही बाकीच्या सोयी करताय मग का नाही देत? कोण देत नाही?
म्हणजे माहित नाही आता कोण, पण देत नाही.
जागा देत नाही ती,
जागा
जागा.
जागा देत नाही.
पण देतायत, पण त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होतात ना,
हां. आता हेच तर प्रॉब्लेम, हेच तर आहे. कारण काय होतं माहिती आहे?
कॅन्सर वगैरे होतो ना त्याच्यामुळे.
नाही, हाच तर लोकांचं खुळी समजूत आहे.
होय,
इंटरनेट असेल तर तुम्ही सगळं बघणार.
म्हणून मुंबईकर गावी यायला मागत नाहीत.
कुठे होतं, काय होतं, बरोबर आहे. काय होतं, इंटरनेटमुळे माणूस शहाणा होतो आणि कशामुळे काय होतो, कॅन्सर कशामुळे होतो, काय होतं, सगळी माहिती मिळते.
शहाणा.
आणि काय होतं, हं, हं.
आता कोण आजारी वगैरे असेल, कोण प्रेग्नेंट बाई असेल, कॉन्टॅक्ट करायचा तर कसा करायचा कॉन्टॅक्ट?
हां, मग तेच म्हणते ना मी.
मग हा मोठा प्रॉब्लेम.
कारण काय होतंय गावामध्ये इंटरनेट नसल्यामुळे.
मग एकदा मी होती ना प्रेग्नेंट, तेव्हा रेंजच नाही, किती मोठा प्रॉब्लेम.
होय होय होय.
नशीब जिओला तरी होती म्हणून.
बाई तेव्हा लागला म्हणून नीट तेव्हा, नाही तर
हां, हां.
लागला म्हणून माझे मिस्टर आले गाडी घेऊन.
नाही. हा, नाही तर ते पण नव्हता जाग्यात.
हं. तुम्ही कुठल्या म्हणजे इथे राहते की?
आम्ही हरचा माझं सासर आणि
हा
हां.
पनोरे गाव माझं माहेर.
म्हणजे इथलीच आहे, गावातलीच आहे.
मी गावातलीच आहे.
हा, गावातलं इकडे पण सासर तिकडचा पनवरचा.
मी मुंबईला राहायची लग्नाच्या आधी.
हां, म्हणूनच मुंबईची भाषा बोलते.
हा,
हां.
हा, आता मी गावाला इथे राहते लग्न. पण त्यांना समजवणार पण कोणतरी हवं ना,
लोकं काय करतात? हां, चुकीचे हे समजतं हे
म्हणूनच
कोणतरी यायला हवं ना.
करतात.
चाललाय आता, म्हणूनच चाललाय आता
अच्छा,
म्हणूनच चाललंय.
समजवायचा.
मग हे चुकीचं आहे ना
होय काय?
हा, नाही तर मी जागा इकडे जातो आता बांधायलाच ना.
विचार. इंटरनेट.
कुठे?
बावडेजवळ.
हा द्या.
हा, बावडेजवळ मी देत आहे जागा.
तुम्ही त्यांचं तुम्ही समजवा, आमच्या याने नाही समजणार, तुम्ही समजवा.
तुम्ही पण सांगा हे. हां, आता मी तेच म्हणते ना, मी तेच म्हणते, इंटरनेट येईल ना तर लोक शाणी बनतील.
त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होणार नाही असं. होय.
ते मम्मीने जर दिलं तर बघायला भेटतं.
कशावर?
रेंज असेल तर.
रेंज असेल तरच.
नाहीतर नाही.
हां, मग ते पण BSNL ना, बाकीच्या फोनचं कुठे येईल नेट?
होय होय, बाकी नाही.
इथे
BSNL पण अहो 8-8 दिवस पावसात तर बघायलाच नको.
नाही.
नेटच नसतं ना.
हा,
अजिबात नाही.
मग thank
ते कसं light गेली का रेंज गेली.
गेली गेली.
चालेल चालेल, thank you thank you. बरं, तुमच्या गावात पाहुणे मंडळी येतात त्यांचं काय? मुंबईतनं येतात त्यांचा?
साबण तिकडे मार आता.
मुंबईतनं येतात ती?
आमचे मुंबईत नाही कोण.
नाही, पण इकडे कोणतरी पाहुणे मंडळी येतात, त्यांचे फोन चालू असतात होय?
गोव्यावाले ते
हा, गोव्यात असतात ना ते चालू असतात, म्हणजे आता रेंज असतात ना तेव्हा येतं,
पोरगे तिथे.
हां हां, पण रेंज नसता ना बाकीच्या फोनचा?
रेंज नसतं तेव्हा नसतं. हा, हो हो, नसतं हो.
त्याच बोलताय.
हा.
कुठला फोन वापरता तुम्ही?
BSNL.
मग BSNLचं नेटवर्क आहे?
नाही, म्हणजे असं कधी पावसातून नसतात.
हा,
हां, आणि अधूनमधून पण नसतं ना?
हा, अधूनमधून नाही.
पण तुमचे फोन येतात ना? पण ते कधी येतात फोन, नाही येत तर सांगा.
हा. फोन येतात, फक्त काय रेंज नसल ना BSNL तेव्हा येत नाही.
हां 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 हां, तेव्हा येत नाही.
हा मग.
मग इकडे खयचा कार्ड चालता फक्त BSNL?
हम्म.
BSNL चालतं का? कुठलं कुठलं कार्ड चालतं इकडे?
जिओचा पण
BSNL आणि जिओ.
जिओ चालतं,
चालतो, जिओचा पण चालतो. हा.
जिओचा.
पण ते त्याचं पण काय नेहमी असतं काय नेटवर्क?
नाही नाही,
नाही. बरं, तुमचे मुंबईहून पाहुणे येतात, त्यांची काय मग इकडे व्यथा असते आले की?
कॉन्टॅक्ट होत नाही ना.
कॉन्टॅक्ट होत नाही ना? इंटरनेट चालतो? इथली माणसं इंटरनेट चालवतात? यूट्यूब तुम्ही बघता कधी?
ते तर आहेच.
अचानकपणे तुमच्याकडे कोण आजारी पडलं, काय झालं, कोणाचा कॉन्टॅक्ट करायचा आहे, डॉक्टरांना बोलवायचं आहे, तुम्ही बोलवू शकता का डॉक्टरांना?
तिची घे, पल्लवीची घे. तिचो एक लागत ना केव्हा केव्हा. हो, तिचो लागत ना.
तुमच्या मुंबईतनं फोन येतात नेहमी?
हो, तसं नव्हे, तू सांग ना केव्हा केव्हा तू लाव लागतोस ना, मग इकडे तिकडे फिरतो कशावर मग? हय गावत नाही, थंय गावत नाही.
काय काय फोनची तुमची व्यथा सांगा.
कुठून लागला पाहिजे आपल्याला.
ह्यो बांधायचो टावर आहे.
फोन खायचो लागतं तुमच्याकडे?
आमचं BSNL.
मग तो नेहमी लागतं रेंज?
नेहमी नाही, सारखं सारखं.
मग काय होतं अधूनमधून?
अधूनमधून हालत राहतात किंवा आवाज जातात.
हां, हो ना.
हो, असं वाटतं पाठीत आवाज होतो.
अरे दादा, आता गावात फिरता फिरता संध्याकाळ झाली.
अगं, संध्याकाळ झाली पण गावात काय अंधार काय हो आहे, ह्यो काय ह्यो कोण सोडवणार?
हां, आता आता हां, आता दुसरं मला
हा, ह्यो अंधार काय ह्या आता आपण आला ह्या पाकाडे घाली, ह्या गावात गेलेले, ह्या गावाचा घर पोलीस पाटलाचा, पण पोलीस पाटलाच्या इकडनं दिसायच काय अंधारच आहे.
हां हां हं, हां.
हा, अंधारच आहे.
आणि मला दुसरं सांगायचं काय, लोकांच्या तक्रारी या पण आहेत की
हा हा, लोक मान्य करणार तेव्हा ह्या तक्रारी करणार आहेत ते.
हां, दुसऱ्या ह्या पण तक्रारी आहेत लोकांच्या की ग्रामपंचायतीमध्ये लोकं जेव्हा जात आहेत तिथली सर्वसामान्य जनता, तेव्हा ग्रामपंचायतीमध्ये मृत्यू दाखला, असेसमेंट उतारा किंवा जन्म दाखला हा मिळत नाही आहे, कारण लवकर मिळत नाही त्यांना, कारण इंटरनेटचा प्रॉब्लेम.
हा हं, हं.
कारण आता सगळी जी कामं आहेत ती इंटरनेटवर चाललेली आहेत. सगळे आपल्याला जी कागदपत्रं आहेत ती इंटरनेटवर मिळतात. आणि इथे काय प्रॉब्लेम झाला आहे की मोबाईल म्हणजे नेटवर्क नसल्यामुळे, रेंज नसल्यामुळे इकडची ग्रामपंचायतीची कामं देखील ठप्प झालेली आहेत, अशी मला इकडच्या गावच्या लोकांकडून माहिती मिळालेली आहे.
अगो माहिती
आणि ग्रामपंचायतीची लोकं मग काय करतात ती, हां, ते काय करतायत मग हाती देतात माहिती.
चल पुढे हो जरा सांगतो ते. हां,
आणि होतं काय मग हाती दिल्यामुळे मग त्याच्यामध्ये चुका होतात.
ते आता नेट हा तुमचा मुळात मिळत नाही.
काय होतं हय? हां हां
पंचायतीत गेला तर तुम्ही सांगता इथे नेट नाही, मग करायचा काय?
हां हां हां. अच्छा.
10 मिनटं गेली, 15 मिनटं गेली तर तुम्ही सांगता आता काय नेट मिळत नाही.
हं. हां.
हां, मग आता काही जाणार, लांजात जाणार.
बँकेत जाता, बँकेत गेल्यावर काय होता?
बँकेत गेल्यानंतर तुम्ही परत नाही आता नेट नाही, इकडे पण नेट नाही असा तुम्ही सांगणार परत.
गावच्या बँकेत काय होता?
अगो बँकेत गेल्यानंतर अगो तो का काय म्हणता सांगणार घेऊ म्हणता असो, हां ह्यो नेट आता गावत नाही. अरे नेट मेल्या तू खयचो घेवचा तो मातरी सांग. हां, मग गावात आमचो नेट असात तो आई जाऊ इकडनं तुमच्याकडे पाठवलो नसताव काय? हां, पाठवलो नसताव काय?
हं.
हां, मग इथपर्यंत आम्हा लांजात कशा बोलवलाव?
हं.
हां, लांजात कशा बोलवलाव मग?
हं, हं, हं.
हां, मग तेवढ्या समजला असता आम्हास ना.
हां, म्हणजे नेट नाहीमुळे सगळंच प्रॉब्लेम होत आहे.
मग हां, सगळं प्रॉब्लेम नव्हे, ह्यो गावाचोच प्रॉब्लेम झालो. अगो गावाचोच पोरा ह्यो प्रॉब्लेम झालो.
हां. हं, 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 हं.
हां, मग करायचा काय? हां, अगो बाकीसारख्या माणसान अगो जगूच नको असो गावान विश्वास केला न गो.
हं.
हां, विश्वास केला आणि खंय टावर बांधीत असले लोक तो बांधू देत नाही.
बरं.
हां, तो बांधू देत नाही.
काय म्हणतो?
आणि लोकांचा किती अडवान.
हां.
हां, हय बांधू नका, आमचं इकडे होय तिकडे ह्या काय होय.
हां.
हां, अशी लोकां सांगतात. अरे पण त्याच्यावर प्रॉब्लेम काय होता तो बघा तरी जळलो आधी.
मग?
हां, तो बघा तरी.
बरं.
हां,
चल आता जाऊया आपण, संध्याकाळ झाली. छान चांगली माहिती दिलायस. तर फ्रेंड्स, आता भरपूर मी फिरले, संध्याकाळ झाली, रात्र होत इली आहे. तर आता हो व्हिडिओ मी इकडे स्टॉप करते. पण अरुदादाने तुम्हाला सगळी माहिती दिली आहे, सांगितले, पूर्ण गाव मला अरुदादाने आता फिरवलेलं आहे.
माहिती दिली.
तर मी व्हिडिओ इथेच बंद करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये, लगेच आम्हाला कळवा.
लगेच आम्हा कळवा,
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा जास्तीत जास्त लोकांना. आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा.
लगेच आम्हा कळवा.
तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.